Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
श्री मातोळी बहुउद्देशीय सेवाभावी संस्था यांच्याकडून महाआरोग्य शिबिराचे आयोजन. सोलापुरातील श्री मातोळी बहुउद्देशीय सेवाभावी संस्था यांच्याकडून महाआरोग्य शिबिरासह पुणे येथील कंपनीच्या वतीने जॉब फेअर तसेच संजय गांधी निराधार योजना यासह 10वी आणि 12वी मधील पास मुला मुलींचा सन्मान सोहळा दिनांक 25 जून रोजी साजरा केला जाणार आहे, अशी माहिती संस्थेचे संस्थापक अध्यक्ष रुपेश कुमार भोसले यांनी साम्राज्य न्यूजशी बोलताना दिली. विडी घरकुल परिसरातील वंचित तसेच निराधार नागरिकांना या शिबिराचा मोठ्या प्रमाणात उपयोग होणार आहे. या अनुषंगाने श्री मातोळी सेवाभावी संस्थेच्या वतीने दरवर्षी असे समाज उपयोगी कार्यक्रम घेतले जातात, असं देखील त्यांनी यावेळी बोलताना सांगितले.
संस्थापक अध्यक्ष. आज या ठिकाणी श्री मातोळी बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून माझा प्रभाग माझी जबाबदारी ही गेल्या अनेक कोरोनापासून आपण या भागामध्ये आरोग्य शिबिर राबवत असतो. तसेच आपल्या भागामध्ये येणाऱ्या 25 तारखेला रविवारी दिनांक 25/6/2023 रोजी सकाळी 9 ते दुपारी 2 वाजेपर्यंत महाआरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. या शिबिरामध्ये डॉक्टर पिंडीपोल यांची पूर्ण टीम व नर्मदा हॉस्पिटल या ठिकाणी मोठं हॉस्पिटल त्यांचं मोठी टीम या ठिकाणी उपस्थित राहणार आहे आणि या ठिकाणी सर्व तपासण्या मोफत, सर्व औषध उपचार मोफत, तसेच महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजनेच्या माध्यमातून सर्व ऑपरेशन मोफत करण्याचे योजले आहे. तसेच 12वी पास झालेल्या मुलांना नोकरी या ठिकाणी मिळत नाही म्हणून पुण्याची कंपनी आपल्या सोलापुरात बोलून या ठिकाणी विद्यार्थ्यांना, मुलांना, मुलींना जॉबचं या ठिकाणी एक नवीन संकल्पना आपण हाती घेतलेली आहे की मुलांना नोकरी लागली पाहिजे, मुलांना त्यांचं स्वतःच्या पायावर उभारता आलं पाहिजे, म्हणून आपण पुण्याच्या कंपनीला या ठिकाणी बोलवलेलं आहे. ती पुण्याची कंपनी त्यांचे सगळे टीम या ठिकाणी त्यांची मुलाखत घेतील आणि त्यांना त्या ठिकाणी योग्य उमेदवाराची निवड करून त्यांना जागेवरच नियुक्तीपत्र देण्याचं काम करतील. तसेच 10वी 12वी विद्यार्थ्यांचं या ठिकाणी पास झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ या ठिकाणी ठेवलेला आहे आणि घरकुलमध्ये सर्व नागरिकांनी या शिबिराचं आणि 12वी पास झालेल्या विद्यार्थ्यांनी आपल्या जॉब फेअरचं या ठिकाणी लाभ घ्यावा अशी मी सर्वांना विनंती करतो.